नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Manch या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत फेब्रुवारी 2024 या महिन्यातील सर्व महत्त्वाच्या अशा चालू घडामोडी. मित्रांनो, सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये अत्यंत उपयुक्त असे विचारले जाणारे प्रश्न या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघूयात पहिला प्रश्न. हेनली पासपोर्ट इंडेक्स 2024च्या आकडेवारीनुसार भारताचा क्रमांक किती आहे? तर भारताचा क्रमांक आहे 85वा. पुढील प्रश्न, ICC under 19 विश्वचषक 2024चे विजेतेपद कोणत्या देशाने जिंकले आहे? उत्तर येईल ऑस्ट्रेलिया या देशाने. पुढील प्रश्न, चेन्नई ओपन टेनिस स्पर्धेचे एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? उत्तर येईल सुमित नागल. पुढील प्रश्न, स्वामी दयानंद सरस्वती यांची कितवी जयंती नुकतीच साजरी करण्यात आली आहे? उत्तर 200वी. पुढील प्रश्न, दक्षिण भारत सांस्कृतिक केंद्र कोणत्या शहरात स्थापन करण्यात आले आहे? उत्तर येईल हैदराबाद. पुढील प्रश्न, अलेक्झांडर स्टब कोणत्या देशाचे नवीन राष्ट्राध्यक्ष असतील? तर फिनलँड या देशाचे नवीन राष्ट्राध्यक्ष म्हणून अलेक्झांडर स्टब यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील प्रश्न बघूयात. समक्का सरलम्मा जतारा आदिवासी सण कोणत्या राज्यात साजरा करण्यात येतो? तर हा आदिवासी सण आहे जो की तेलंगणा या राज्यात साजरा केला जातो. पुढील प्रश्न, KPP Nambiar पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर एस सोमनाथ यांना KPP Nambiar पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. पुढील प्रश्न बघूयात. International Day for the Prevention of Violent Extremism म्हणजेच PVE day, हिंसक अतिरेकी प्रतिबंधासाठी आंतरराष्ट्रीय दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर उत्तर येईल 12 फेब्रुवारी रोजी. पुढील प्रश्न, मधुबाबू पेन्शन योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ओडिशा या राज्याशी मधुबाबू पेन्शन योजना संबंधित आहे. पुढील प्रश्न बघूयात. सागरी तांत्रिक प्रदर्शन म्हणजेच MTEX 24चे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आले? तर विशाखापट्टणम येथे सागरी तांत्रिक प्रदर्शन म्हणजेच MTEX 24चे उद्घाटन करण्यात आले. बघूयात पुढील प्रश्न, केंद्रीय दक्षता आयोगामध्ये नवीन दक्षता आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर AS Rajiv यांची केंद्रीय दक्षता आयोगाच्या नवीन दक्षता आयुक्त म्हणून यापदी नियुक्ती करण्यात आली आहे.
बघूयात पुढील प्रश्न. जानेवारी महिन्यासाठी ICC पुरुषांचा प्लेयर ऑफ the month हा पुरस्कार कोणी जिंकला आहे? तर शमर जोसेफ, जो की आहे वेस्ट इंडिजचा, या खेळाडूला जानेवारी महिन्यातील ICC पुरुषांचा प्लेयर ऑफ the month या पुरस्काराने गौरविण्यात आले आहे. बघूयात पुढील प्रश्न. कसोटी क्रिकेटमध्ये इंग्लंडविरुद्ध 100 बळी घेणारा पहिला भारतीय गोलंदाज कोण आहे? तर रविचंद्रन अश्विन हा कसोटी क्रिकेटमध्ये इंग्लंडविरोधात 100 बळी घेणारा पहिला भारतीय गोलंदाज ठरला आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतो? व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर बघूयात पुढील प्रश्न. दक्षिण भारत सांस्कृतिक केंद्र भारतातील कोणत्या शहरात स्थापन करण्यात आले आहे? तर हैदराबाद या शहरामध्ये दक्षिण भारत सांस्कृतिक केंद्र स्थापन करण्यात आले आहे. पुढील प्रश्न बघूयात. ग्लोबल बायोडायव्हर्सिटी फ्रेमवर्क फंड म्हणजेच GBFFची पहिली परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? तर संयुक्त राष्ट्र या ठिकाणी ग्लोबल बायोडायव्हर्सिटी फ्रेमवर्क फंडची परिषद आयोजित करण्यात आली होती. बघूयात पुढील प्रश्न. युनायटेड वर्ल्ड रेसलिंगने अलीकडेच कोणत्या देशाच्या कुस्ती महासंघाचे निलंबन रद्द केले आहे? तर भारत या देशाच्या कुस्ती महासंघाचे निलंबन नुकतेच युनायटेड वर्ल्ड रेसलिंगने रद्द केले आहे. पुढील प्रश्न. भारतीय नौदलाची वार्षिक रिपीट परिषद 24 म्हणजेच ARC आणि वार्षिक पायाभूत सुविधा परिषद 24 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर मुंबई या ठिकाणी भारतीय नौदलाची वार्षिक रिपीट परिषद आयोजित करण्यात आली होती. पुढील प्रश्न बघूयात. जन्मजात हृदयदोष जागरूकता दिवस कधी साजरा केला जातो? तर 14 फेब्रुवारी या रोजी जन्मजात हृदयदोष जागरूकता दिवस हा साजरा करण्यात येतो. बघूयात पुढील प्रश्न. कोणत्या दोन देशांमध्ये अलीकडेच UPI payment प्रणाली सुरू करण्यात आली आहे? तर श्रीलंका आणि मॉरिशस या दोन देशांमध्ये अलीकडेच UPI payment ही प्रणाली नवीन सुरू करण्यात आली आहे. पुढील प्रश्न बघूयात. कोणत्या व्याघ्र प्रकल्पाच्या कोअर एरियामध्ये पहिले हर्पेटोफॉनल सर्वेक्षण करण्यात आले आहे? तर मुदुमलाई व्याघ्र प्रकल्पामध्ये पहिले हर्पेटोफॉनल सर्वेक्षण करण्यात आले आहे. नुकतेच चर्चेत असलेले अलास्का पॉक्स म्हणजे काय आहे? तर हा एक DNA विषाणूचा प्रकार आहे. ठीक आहे. बघूयात पुढील प्रश्न. अलीकडेच काजी नेमू हे कोणत्या राज्याचे फळ म्हणून जाहीर करण्यात आले आहे? तर आसाम या राज्याचे काजी नेमू हे राज्याचे फळ म्हणून जाहीर करण्यात आले आहे. पुढील प्रश्न. वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट 2024मध्ये जगातील पहिली एअर टॅक्सी सेवा कोणत्या देशाने सुरू केली आहे? तर दुबई या देशाने वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट 2024मध्ये जगातील पहिली एअर टॅक्सी सेवा सुरू केली आहे.
रेडिओ दिन कधी साजरा करण्यात येतो? तर 13 फेब्रुवारी रोजी रेडिओ दिन हा साजरा करण्यात येतो. पुढील प्रश्न, भारतातील आशियाई विकास बँकेचे नवीन संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर मियो ओका यांची भारतातील आशियाई विकास बँक म्हणजेच एशियन डेव्हलपमेंट बँकचे नवीन संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील प्रश्न, उत्तर प्रदेश सरकारने राज्यात इलेक्ट्रिक वाहनांच्या निर्मिती आणि वापराला प्रोत्साहन देण्यासाठी कोणते पोर्टल विकसित केले आहे? तर EV उपयोग हे जे पोर्टल आहे हे उत्तर प्रदेश राज्य सरकारने इलेक्ट्रिक वाहनांच्या निर्मिती आणि वापराला प्रोत्साहन देण्यासाठी उत्तर प्रदेश राज्य सरकारद्वारा सुरू करण्यात आले आहे. पुढील प्रश्न, जागतिक युनानी दिन म्हणजेच वर्ल्ड युनानी डे दरवर्षी कधी साजरा केला जातो? तर 11 फेब्रुवारी या दिवशी जागतिक युनानी दिन साजरा करण्यात येतो. पुढील प्रश्न, ग्रो अहवाल आणि पोर्टल खालीलपैकी कोणाद्वारे सुरू करण्यात आले आहे? तर नीती आयोगाद्वारे ग्रो पोर्टल सुरू करण्यात आले आहे. पुढील प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच स्वयं योजना सुरू केली आहे? तर ओडिशा या राज्य सरकारद्वारे स्वयं ही योजना सुरू करण्यात आली आहे. ओडिशा या राज्याशी स्वयं ही योजना संबंधित आहे. पुढील प्रश्न बघूयात, कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारद्वारा मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्यात आली आहे. बघूयात पुढील प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने 40 रोपवे प्रकल्प सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे? तर महाराष्ट्र राज्य सरकारने 40 रोपवे प्रकल्प सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. पुढील प्रश्न, पद्मश्री पुरस्कार विजेत्या उषा किरण खान यांचे वयाच्या 78व्या वर्षी निधन झाले. त्या कोणत्या क्षेत्राशी संबंधित होत्या? तर या साहित्य या क्षेत्राशी संबंधित होत्या पद्मश्री पुरस्कार विजेत्या उषा किरण, ज्यांचे नुकतेच निधन झाले आहे. पुढील प्रश्न, भारतीय वंशाचे वकील गिरीधरन शिवरामन यांची कोणत्या देशाच्या वंशभेदभाव आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे? तर ऑस्ट्रेलिया या देशाच्या वंशभेदभाव आयुक्तपदी भारतीय वंशाचे वकील गिरीधरन शिवरामन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील प्रश्न, ग्रॅमी अवॉर्ड्स 2024मध्ये बेस्ट ग्लोबल म्युझिक अल्बम पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर this moment या अल्बमला बेस्ट ग्लोबल म्युझिक अल्बम या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. पुढील प्रश्न, राजस्थानचे नवीन महाधिवक्ता म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर राजेंद्र प्रसाद यांची राजस्थानच्या नवीन महाधिवक्तापदी नियुक्ती करण्यात आली आहे.
पुढील प्रश्न, कतरिना कैफची IPL 2024 कोणत्या संघाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर चेन्नई सुपर किंग्सच्या ब्रँड अँबॅसेडरपदी कतरिना कैफची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील प्रश्न, अलेक्झांडर स्टब यांची कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी नेमणूक करण्यात आली आहे? तर फिनलँड. पुढील प्रश्न, 67वी अखिल भारतीय पोलीस कर्तव्य बैठक कुठे आयोजित करण्यात आली होती? तर लखनौ या ठिकाणी 67वी अखिल भारतीय पोलीस कर्तव्य बैठक आयोजित करण्यात आली होती. बघूयात पुढील प्रश्न, दत्ताजीराव कृष्णराव गायकवाड यांचे नुकतेच निधन झाले आहे. ते कोणत्या खेळाशी संबंधित होते? उत्तर येईल क्रिकेट. पुढील प्रश्न, PM सर्व घर मोफत सूर्य योजना कोणी सुरू केली? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी PM सर्व घर मोफत वीज योजना ही सर्व योजना सुरू केली आहे. पुढील प्रश्न, भारताचे पहिले चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ दिवंगत जनरल बिपिन रावत यांच्या पुतळ्याचे अनावरण कोठे करण्यात आले आहे? तर देहरादून या ठिकाणी भारताचे पहिले चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ दिवंगत जनरल बिपिन रावत यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे. बघा पुढील प्रश्न, कोणाच्या हस्ते महास्वप्न कुडू नावाचे पुस्तक लॉन्च करण्यात आले आहे? तर एन चंद्रबाबू नायडू. पुढील प्रश्न, कलेग्नार स्पोर्ट्स किट योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर तमिळनाडू या राज्याने कलेग्नार स्पोर्ट्स किट ही योजना सुरू केली आहे. पुढील प्रश्न, सार्वजनिक राष्ट्रीय उत्पादकता दिवस कधी साजरा करतात? तर 12 फेब्रुवारी या दिवशी सार्वजनिक राष्ट्रीय उत्पादकता दिवस साजरा करतात. पुढील प्रश्न, काली व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर कर्नाटक या ठिकाणी काली व्याघ्र प्रकल्प आहे. पुढील प्रश्न, डिजिटल डिटॉक्स उपक्रम कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर कर्नाटक या राज्याने नुकतेच डिजिटल डिटॉक्स हा उपक्रम राबविला आहे. पुढील प्रश्न, दार्लीपाली औष्णिक वीज प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर ओडिशा या ठिकाणी दार्लीपाली औष्णिक वीज प्रकल्प आहे. पुढील प्रश्न, वित्तीय स्थिरता आणि विकास परिषदेची म्हणजेच FSDC 28वी बैठक कोठे झाली? तर नवी दिल्ली या ठिकाणी वित्तीय स्थिरता आणि विकास परिषदेची बैठक पार पडली. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय न्यायालय म्हणजेच इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर सलाम यांची ICJचे नवीन अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील प्रश्न, मनोहर जोशी यांचे नुकतेच निधन झाले आहे. ते कोणत्या राज्याचे माजी मुख्यमंत्री होते? तर महाराष्ट्र राज्याचे ते माजी मुख्यमंत्री होते.
पुढील प्रश्न, केंद्रीय जल मंत्रालयाच्या अंतर्गत जलसंपदा, नदी विकास आणि गंगा पुनरुज्जीवन विभागाने कोणत्या शहराला वॉटर वॉरियर शहर म्हणून सन्मानित केले आहे? तर नोएडा या शहराला वॉटर वॉरियर म्हणून सन्मानित केले गेले आहे. पुढील प्रश्न, ट्रायक्लोग्लासम म्हणजे काय आहे? तर हे बुरशीचं एक वंश आहे, जो की अलीकडेच आपल्याला बातम्यांमध्ये त्याची चर्चा झाली होती. पुढील प्रश्न, मुख्यमंत्री हरित विकास छात्रवृत्ती योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर हिमाचल प्रदेश या राज्याद्वारे मुख्यमंत्री हरित विकास छात्रवृत्ती योजना सुरू करण्यात आली आहे. पुढील प्रश्न, <coughs> सॉरी, हिमालयन बास्केट हा कोणत्या राज्याचा उपक्रम आहे? तर उत्तराखंड या राज्याचा हिमालयन बास्केट हा उपक्रम आहे. पुढील प्रश्न, कोणत्या देशाने समलिंगी विवाहाला कायदेशीर मान्यता देऊन आणि समलिंगी जोडप्यांना समान पालकत्व देण्याचा निर्णय घेतला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर येईल ग्रीस या देशाने समलिंगी विवाहाला कायदेशीर मान्यता आणि समलिंगी जोडप्यांना समान पालकत्व देण्याचा निर्णय घेतला आहे. पुढील प्रश्न, Global Initiative on Digital Health म्हणजेच GIDH कोणाद्वारे सुरू करण्यात आले आहे? तर जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनद्वारे Global Initiative on Digital Health हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. पुढील प्रश्न, व्ही श्रीपती या कोणत्या राज्याच्या पहिला महिला आदिवासी दिवाणी न्यायाधीश बनल्या आहेत? तर तमिळनाडू या राज्याच्या पहिल्या महिला आदिवासी दिवाणी न्यायाधीशपदी व्ही श्रीपती यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील प्रश्न, मुख्यमंत्री कन्या सुमंगला योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर उत्तर प्रदेश या राज्याशी मुख्यमंत्री कन्या सुमंगला योजना ही संबंधित आहे. पुढील प्रश्न, बँक ऑफ इंडियाचे अर्धवेळ अशासकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर येईल MR Kumar यांची बँक ऑफ इंडियाच्या अर्धवेळ अशासकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील प्रश्न, जलजीवन या अंतर्गत हर घर जल 100% संपृक्तता प्राप्त करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर उत्तर येईल अरुणाचल प्रदेश. पुढील प्रश्न, राष्ट्रीय साखर कारखाना महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर हर्षवर्धन पाटील यांची राष्ट्रीय साखर कारखाना महासंघाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. पुढील प्रश्न, अट्टकल पोंगल हा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर केरळ या राज्याचा हा उत्सव आहे अट्टकल पोंगल. ठीक आहे मित्रांनो, हा या होत्या फेब्रुवारी 2024 या महिन्यातील अतिशय महत्त्वाच्या अशा चालू घडामोडी. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला याच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.